ए कितीही झाली धडपड फडफड, जो तो स्वार्थासाठी नाचे. हरवून जाई दाही दिशांना, हायकार कोणी कोणाचे, हित हायकार कोणी कोणाचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.
त्या बाहिताड्याला पळवून लावला म्हणून बरं झालं, डोक्याचा ताप कमी झालाय. बरं गण्या, आता कोणाची तक्रार नाही ना हो?
तुम्ही असले तक्रार, अहो नावच काढायचं नाही, तुमचं कामच तसं आहे सरपंच, फास्ट अँड क्विक.
अहो सरपंच, ती चंद्राक्का येताना भेटली होती. त्या चंद्राक्का तेवढं पेन्शनचं काम करून टाका, उगाच डोकं खात्यासारखी.
तुमचंच नव्ह, माझं बी डोकं खाती.
अरे त्या चंद्राकाला काय पेन्शनची गरज आहे बे? हा.
अरे कोण आहे का नाही? हा सगळे वासळच पडले, कुठे खपले का काय सगळे?
बघा, मरेपर्यंत म्हातारी जगणार आहे. आणि चंद्रा चंद्रा आजी तू कशी
घोड तोंडा सरक माग हो, सरक हो
काय झालं आता? आधी जात आत लगेच माझ्यावर ताव काढते.
बाजूला हो, बाजूला. मध्ये मध्ये सारखा रस्त्यात आडवं येत आहे. काय म्हणलास रे रंग्या? अरे तू लहान होतास तेव्हापासून बघती मी तुला. तुला चड्डी घालता येत होती, नाकाचा शिंबूड गळत होता आणि मला शिकवतेस वय. म्हणजे काय गरज आहे तिला पेन्शनची?
अगं चंद्र तुला दिसत नाही ग्रामसेवकाची खुर्ची का ते? हा, हे काम कर, परत ये. नवीन ग्रामसेवक आला नाही, तुला पेन्शनचं काम करतो. जा आता.
अगे चंद्रा, आजे आजे ऐक, शांती ठेवू शांती ठेवू.
ए,
ग्रामसेवक नाही म्हणून तुला 10 वेळा सांगितलं.
हे ते ग्रामसेवक आहे का नाही मला माहित नाही. अरे माझी जायची वेळ आली तरी मला पेन्शन. ए मुडजे तू गप जरा. मी आहे ना पेन्शन मिळाल्याशिवाय आज जाणारच नाही, हेच नाही, हेच बसून.
ए म्हातारे,
मागं सरक. अगं, मध्ये मध्ये
मारामारी
अगं आजी, हितायस वय तू? तुला गावभर शोधते मी, मला कॉलेजला जायला उशीर होतोय ग. चल लवकर चल.
आजी कॉलेजला जाते?
चल चल चल.
नाही तर तुला चौघांनी पोचवीन. हा.
जा की लवकर, गेलाय तसा खपवून ये.
बरोबर.
जा जा लवकर. आणि हो, चिन्या नाही पण चिन्याची बायको लय डेंजर आहे लपून.
ओ चिने शेठ, ओ चिने शेठ, चिने शेठ, इकडे या की, इकडे या की.
अरे राजा, आज सकाळ सकाळ इकडे?
ती काय पव्याच्या मामानं गावाकडनं दोन कोंबड्या आणल्या होत्या. आता पव्याच्या मामाला माहीतच नाही त्याच्या घरी श्रावण आहे ते. आता काय ह्यातली घेतली एक मी, ती एक राहिली. आता घेता का एवढी आता?
पहिला दिशी आहे होय.
होय.
थांब, आलो घरात पैसेच घेऊन आलो, थांब. किती द्यायचं बरं?
अहो, किती द्यायचं म्हणजे आता द्या तुमच्या ह्याने, आता काय द्यायचं ते.
बरं, ही 400 आहे ती. सर देशी कोंबडी 300 होती ती, आणि ही 400 दिली ती. बाजार भावापेक्षा 100 जास्त दिली ती.
बरं बरं, चल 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 लवकर, झालं झालं सगळं. होय होय, झालं.
देशी कोंबडी म्हणून बॉयलर कोंबडी दिली आहे. फसवलं आपल्याला. बघतो दिसनी, बघतो परत. ओरले 12 बोड्याची आहे ती. हा, धावतो दिसनी, धावतो आता परत.
दोन सिगरेट आणि तीन चिप्सची पाकिट द्या. ए जरा.
ए राजा, अरे इकडे बघ की.
ओ, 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 मला कुठे देता ही? माझं नाही ती.
अरे तूच मागितलेलीस.
नाही नाही, नाही, त्या पव्याच आहे ती. मी असली सिगरेट बिगरेट काय पित नाही, मला कसली व्यसन नाही ती. साधी सुपारी खात नाही की.
अर्धा किलो साखर हवी.
दीदी दीदी, मला चॉकलेट पाहिजे.
नाही.
किती गोड आहे ना बाळ. काय पाहिजे तुला?
कॅडबरी.
कॅडबरी द्यावं त्याला. तो दे.
मला छोटी नको, मोठी पाहिजे.
त्याला दुकानातली सगळ्यात मोठी कॅडबरी द्याव.
अजून काय पाहिजे?
बिस्किट पाहिजे.
बिस्किट, बिस्किट पण द्या त्याला.
चिप्स पाहिजे.
त्याला चिप्स पण द्या हो. हा सगळ्यात आता.
अरे काही, अरे चिप्स मागता येईल.
की दिसतंय की मला.
काय अजून काय पाहिजे?
आणि मला फ्रुटी पण पाहिजे.
फ्रुटी, फ्रुटी पण द्या एक.
साखरेचे किती झाले?
हा हो, राहू द्या, मी देतो.
अरे काही.
हो, सांगा किती झाले?
480.
480.
दिल्या या पुरी पाय सगळं नियोजनच काटलं.
काय? मग काय लागा?
480. पाव. एकच मिनिट हा. एक कुरकुरे आणि सिगरेट. हे वजा करून सांगा किती होते तर.
400 होती.
होय. हा, हो का? कॅडबरी जरा लेच माग झाली.
ये तू ये, तुला कॅडबरी पाहिजे का?
कॅडबरी महाग झाली.
चिन्या, तुला सांगू का, दिगोट्या बाबाकडनं आल्यापासून माझ्या मनाला लय बरं वाटतंय बघ. नाहीतर आमचा आबा सदा ना कदा माझ्या नावानं बोंबलतच आहे.
खरं आहे तुझं. त्या सरपंचाला त्याच्या बायकोपेक्षा तुझी आठवण लय होती या बघ.
अरे तरी बी दोन दोन आहे त्या, तरी माझ्या नावानं बोंबालते.
अरे माझी एकच आहे, पण ती दहाला भारी आहे.
मला तूच सांग, तुला सांगतो, माझा असा एकटा जीव, मी कुठवर माझ्या जीवाला हातभार लावणार आहे? माझ्या जीवाला जीव देणारी एक तरी पोरगी पाहिजेच का नाही?
अरे नाऱ्या, मी तुझा त्रास समजू शकतो. अरे नको लगीन करू, नाहीतर जीव घेणारे भेटेल.
बघ, तुला सांगतो, जीव देणारा असू दे नाहीतर जीव घेणार असू दे, मला करायचे म्हणजे करायचे. तुला सांगतो, दिवस आहे ना या कामाच्या ह्याच्यात कसं तरी जातोय, पण रात्रीचा लय त्रास होतोय. या कुशीवर त्या कुशीवर, त्या कुशीवर त्या कुशीवर, सरळ झोपलं तरी त्रास, पालतं झोपलं तरी त्रास.
तू येतोय का?
काय डोकं बिकं फिरलंय काय तुझं?
अरे माझा त्रास बघायला.
तुझा त्रास मला समजतोय, तुला नेतो एका ठिकाणी.
हा. कुठं? अरे बाजारात. सगळा तरी बाजार भरला की.
बाजार काही एकच आहे वे, दुसऱ्या बाजारात नेतो. चल तुला दाखवतो काय जन्नत आहे ती. चल चल चल
चल चल चल चल चल. अरे पण मला एक सांग, तुम्हाला नक्की कुठल्या बाजारात नेतोयस?
अरे तू लय कोरडा झालाय, तुला आज वालाच करतो. चल.
जाऊया बाजारात.
आईच्या गावात
आईला
कोण आहे?
कोण रे?
आईला अहो खाली वक्ताला बघायचं नाही बे. काय केलंय? सगळा शर्ट खराब केला याचा.
अरे भाड्या, कोण वकलं? कोण वकलंय? तू बघायचं ना कोण वकलंय ते का?
काय केलं?
मी नाही काय केलेलं, बघून बोल की. कोणी केलंय? मी केलंय का? माझ्यावर आरोप करतोस?
आता कुठे त्या बाबाकडे जाऊन पवित्र झालेलं, तुम्ही फार मला अपवित्र करून टाकले.
अरे बाबा, पण मी केलंच नाही ना काही. मूर्ख आहेस का तू? अर्धवट आहेस का? पायताना हल्लं पाहिजे दोघांना पण.
हा म्हणजे बरं आहे, चोरती चोरून वर शिवचोर.
इमानदारी दुनिया नाही राहिली बाबा.
अरे अर्धवटा पाठीमागची मुलगी वकली, तिकडे जाणार बघ जा.
हे बघा, खरंच सॉरी. ऍक्च्युली मला बस लागते आणि मला उलट्या पण होतात. सॉरी.
तुम्हाला तरी कळतंय नाही काय केलंय?
हा असू दे, तसं बी मला मेथीची भाजी लय आवडते.
मी तुम्हाला पुसून देते हवं तर.
हा हो, राहू द्या, चिकी माणसाकडच की होती.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, टिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज. ये ना तू साजणी, दे ना तुझी साथ रे, आहे मनाला माझ्या तुझीच आस रे. माझी बाय तू देना मला साथ तुझी, मन बावरी तू देना मला साथ तुझी. माझी बाय तू देना मला साथ.
तुझी, मन बावरी तू देना मला साथ तुझी.
अरे काय करतोस? उठ उठ.
अरे ती कुठं आहे?
अरे कोण?
जिनं माझ्या प्रेमाचा वर्षा केला ती.
अरे ती वकणारी वय उतरली मागच्याच गावात. चल आपल्याला जायचंय, चल.
आता नाही, आता माझी अडचण दूर करणारी भेटली आम्हाला.
अरे त्या वकणारी काय प्रेम झालं काय?
तसंच समज. हे काम करूया आपण, तिच्याकडे जायचं.
ए राहू दे, नको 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 बाबा.
चिन्याला काय तर चल की.
ए नाही नाही नाही,
चल. बरं, आता करायचं तर तिच्याबरोबर करायचंय. चल पूर्ण.
सरपंच आले, सरपंच आले.
12 बोड्याचा सरपंच आला.
तुला ताल्या पण काढू का?
मंडळी बघितलं का? तुमची काय पडलेली नाही. 2 तास झालं तुम्ही तर वाट बघताय आणि हजर राहिले आता.
तानाजीराव, लोकांची डोकी भडकवायचं काम कमी करायचं, समजलं का?
सरपंच, गावचा काय काय जो प्रॉब्लेम आहे ना तो तुम्ही सॉल्व्ह करायचा. 8 दिवसात नवीन ग्रामसेवक आला पाहिजे.
आतापर्यंत गावात आलेले सगळे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केले. राहिला विषय ग्रामसेवकाचा, तो भैताडेनं लपडं केलं आणि भैताडे लेपाळ करून पळून गेलाय.
पळून गेला का पळवून लावला मंडळी? हा म्हणे पळून गेला.
तानाजीराव तानाजीराव, आवर घालायचा, जास्त बोलायचं नाही.
पळून गेला. जास्तीचं बोलत नाही, जेवढं आहे तेवढंच बोलतोय. तो भैताडे 100% तुम्हीच पळवून लावलेला आहे. ती सगळा केलेला घोटाळ्याचा आरोप ह्याच्यावर ढकलायचा कसा, त्याला घालवायचा कसा? अहो सगळं किंवा तुम्हीच केलेलं असणार.
तानाजीराव, तुम्ही कसले आरोप आमच्यावर करायचे नाहीत. या 10 वेळा सांगतोय, आता सत्तेत आम्ही आहे, जास्त बोलायला लावायचं नाही आम्हाला.
सरपंच, काही हो गावचा मॅटर आहे ना तो फिटला पाहिजे आणि 8 दिवसात काही ग्रामसेवक आला पाहिजे गावात.
हा अण्णा, 1100 1100 रुपये जमा केलं, ही योजना झाली का? कागदावर आहे.
अरे ती पाईपलाईनचं 11 रुपये दिलं होतं, त्याचं काय झालं? पायपा कुठं आहेत त्या?
पायपा यांच्या शेतात, तुम्ही जाऊन बघा.
म्हणजे तुम्हाला दारू आणि मटण रोज मिळतंय म्हणायचं, कारण तुम्ही ह्यांची बाजू घेताय.
अहो घ्यातोय म्हणजे तुम्ही सरपंच, तुम्हाला निवडून दिलं त्यांनी, तुम्ही त्यांचीच कामं करा ना.
गावाचा कारभार एकदम व्यवस्थित चाललाय, गावात कुठलीही अडचण नाही.
कसला व्यवस्थित? अडचण नाही?
नाही,
अडचण नाही. हे पोरांनो सांगा तुमची अडचण.
गावामध्ये वायफाय लागलंच पाहिजे, लागलंच पाहिजे.
कशाला वायफाय?
गण्या दादा, ते कसं आहे माहिती आहे का, सांच्याला 12च्या पुढे अभ्यास करायला लागतो.
बाराची पुढे अभ्यास करायचा? हा कसला अभ्यास करताय सर? बायोलॉजीचा. बायोलॉजी सरपंच बाया म्हणतोय.
मुलांची मागणी रास्त आहे, वायफाय बसलंच पाहिजे गावात.
बसलंच पाहिजे, बसलंच पाहिजे. मी काय म्हणतो, तुमचा मग हॉटस्पॉट चालू करा.
हॉटस्पॉट चालू करीनच, पण सरपंच कशाला आहे? हा तानाजीराव कोणाचा?
त्याचा संपला.
याचा संपला नाही, नवीन बसवा गावासाठी.
तानाजीराव, तुम्ही जास्त बोलताय, हे खाली बसा. ही चांडाळ चौकडी तुमचा ऐकून काहीतरी सांगता.
काय ऐकत नाही.
कोणाला काय अडचण आहे का?
ची मागणी रास्त आहे, चालेल पाहिजे, त्यांना ठेवा.
बरं, दुसऱ्या कोणाला काय अडचण आहे का?
माझा बी घ्या की.
मी घेणार.
मी मी घेणार.
सरपंच आहे, मी
प्रश्न मी मला बोल करायचं.
बोला तुम्ही.
शेवंता, मी घेणार प्रश्न. प्रश्न प्रश्न प्रश्न.
तुम्ही दोघं बी थांबा, पहिला माझा प्रश्न तरी ऐका. ह्या गावात कुठं बी मोठं हॉटेल नाही आणि ब्युटी पार्लर बी नाही. मला एक हॉटेल आणि एक ब्युटी पार्लर पाहिजे. मला लांबच्या गावाला जावं लागतं.
अहो, 2 महिन्यात करून देतो.
2 महिने कशाला? उद्या उद्याच पाया घालायचा, उद्याच चालू करायचं काम.
तानाजीराव, त्याने आम्हाला सांगितले, आम्ही बघू. तुम्ही जास्त बोलायचं नाही आमच्या बरोबर.
अहो, त्यांनी तुम्हाला सांगितलं असलं तर त्यांचं काम मी करतो, मी करणार.
तानाजीराव, त्याने आम्हाला सांगितलं, आम्ही बघू.
मी करणार, मी करणार.
आम्ही सांगितलं, आम्ही सरपंच आहे म्हणून.
मी करणार,
आम्ही करणार.
तर पाहिलंच का मंडळी, या दोघांसनी शेवंता बिगर दुसरं काय बी दिसत नाही. तर अशा या बिकट परिस्थितीत या गावचं कसं होणार ही चिंता जेवढी तुम्हासनी आहे तेवढीच मला बी लागली. या गावाला नवीन ग्रामसेवक भेटतोय की नाही, का या गावचा हाल असंच सुरू राहतील? तेव्हा पुढील भाग बघायला मात्र विसरू नका. आपली लाडकी वेबसिरीज गाव बाराचं बाराबोड्याचं. आणि बरं का मंडळी, आमचं व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असत्याल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत करा की एन्जॉय.
ए कितीही झाली धडपड फडफड, जो तो स्वार्थासाठी नाचे, हरवून जाई दाही दिशांना, हाय कर कोणी कोणाचे, हित हाय कर कोणी कोणाचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.